नमस्कार मित्रांनो, आज भगवान गौतम बुद्धाच्या आयुष्यातील असे काही क्षण आहेत, असे काही प्रेरणादायी प्रसंग आहेत जे आपल्याला सुखी आणि यशस्वी आयुष्याचा मार्ग सांगतात. म्हणून येथे एका अशाच प्रसंगाचे वर्णन केलेले आहे, ज्यामध्ये सांगितले आहे की सर्व माणसाची विचार करण्याची क्षमता वेगवेगळी असते, सर्वांची बुद्धी वेगळी असते, त्यामुळे एकच गोष्ट लोक आपापल्या पद्धतीने समजतात. भगवान गौतम बुद्ध प्रत्येक गोष्टीला 3 वेळेस समजून सांगत असत. एक दिवस प्रवचन सुरू असताना तथागत एकच वाक्य पुन्हा पुन्हा बोलत होते. त्यामुळे त्यांचा शिष्य आनंदने त्यांना विचारले की गुरुजी, आपण एकच गोष्ट 3 वेळेस का सांगता? यावर बुद्ध म्हणाले, आजच्या प्रवचनात संन्यासाव्यतिरिक्त एक वेश्या आणि एक चोरही आला होता. तू उद्या सकाळी या संन्याशी, वेश्या आणि चोराला विचार की कालच्या प्रवचनात सांगितलेल्या शेवटच्या वचनातून तुम्हाला काय समजले? सकाळ झाल्यावर आनंदला पहिले संन्याशी दिसला. त्याने त्याला विचारले की काल रात्री तथागत यांनी सांगितलेले शेवटचे वाक्य आपण आपले काम करावे, त्यामधून आपण काय शिकलात? यावर संन्याशी म्हणाला, ध्यान करणे आपले दैनंदिन काम आहे, त्यामुळे आपण ध्यान केले पाहिजे. आनंदाला सुद्धा याच उत्तराची अपेक्षा होती. उर्वरित लोकांची माहिती घेण्यासाठी तो गडबडीने नगराकडे गेला. आनंद नंतर त्या चोराच्या घरी पोहोचला, जो बुद्धाचे प्रवचन ऐकण्यासाठी आला होता. चोरालाही शिष्याने तोच प्रश्न विचारला. यावर चोर म्हणाला की गुरुजी, माझे काम तर चोरी करणे आहे, त्यामुळे मी चोरीच करणार. काल रात्री एवढा मोठा हात मारला की आता मला आयुष्यभर चोरी करण्याची गरज पडणार नाही. असे उत्तर ऐकून आनंद आश्चर्यचकित झाला आणि त्या वेश्याच्या घराकडे निघाला. वेश्यालाही आनंदने तोच प्रश्न विचारला. त्यावर ती म्हणाली, माझे काम तर नाचणे आहे आणि मी काल रात्रीसुद्धा तेच केले. या दोघांच्या उत्तरामुळे आनंद चांगलाच अवाक झाला आणि तेथून निघून आला. परत येऊन त्याने बुद्धांना घडलेली सर्व गोष्ट सांगितली. यावर तथागत म्हणाले, ही संपूर्ण सृष्टी अशीच आहे. या जगात जेवढे प्राणी आहेत तेवढेच विचारही आहेत. त्यामुळे गोष्ट जरी एकच असली तरी प्रत्येक व्यक्ती ती गोष्ट आपल्या वैचारिक क्षमतेनुसार समजून घेतो. यावर कोणताही उपाय नाही. ही सृष्टी अशीच आहे. साधू साधू साधू.